जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी Akash Wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पिक्सल लॅब या ॲप्लिकेशनमधून अशा प्रकारे हे जे बॅनर तुम्ही पाहिले असेल, स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला बॅनर पाहायला मिळेल असेल. मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो ही जी लग्नपत्रिका आहे तर आपण एका मिनिटामध्ये तयार करू शकतो. हे तयार कसे करायचे आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला दिलेलं आहे फ्री पी एल पी file. तर मित्रांनो, ही जी पी एल पी फाईल आहे तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे. जॉईन केल्यानंतर मित्रांनो ही पी एल पी फाईल मी तुम्हाला तिथे दिलेली आहे, ती डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो यामध्ये चेंजेस कसे करायचे मी तुम्हाला लगेच सांगून देतो. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून बॅनर एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग आणि मित्रांनो नवीन टेक्निकल व्हिडिओ सुद्धा येत असतात, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचे, पहिले हे जे काय मी इथे एक्झिट करून टाकतो. एक्झिट केल्यानंतर मित्रांनो आपलं पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. तर ओपन केल्यानंतर मित्रांनो आपलं तीन डॉटवर क्लिक करायचे आहे. Open dot P L P फाईलवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर वरती डॉट पी एल पी फाईलवर आपल्याला क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो तुम्ही टेलिग्राम चॅनलवरून आपले जे डाउनलोड केले असेल तर टेलिग्राम चॅनलवर आपल्याला जायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्यामध्ये येऊन जाईल. पण मित्रांनो मी पिक्सल लॅब ॲप्लिकेशन तयार केलं आहे, तर मी पिक्सल लॅब ॲप्लिकेशनच्या फोल्डरमध्ये जातो. त्यानंतर तुम्हाला लग्नपत्रिका दोन हजार चोवीस P L P file dot P L P अशा प्रकारे पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर ओपन अँड ॲडवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे इंटरफेस येईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर बॅग ही लग्नपत्रिका आलेली आहे. यामध्ये चेंज करण्यासाठी मित्रांनो आपल्याला जे पायल आकाश आहे हे नाव चेंज करायचे असेल तर मित्रांनो आपल्याला यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली यायचे आहे आणि मित्रांनो इथे तुम्हाला ते नाव पायल म्हणून देतील किंवा वरती तुम्हाला ते नाव पायल म्हणून देईल. तर बघा हे वरती दोन नंबरला म्हणजे एक दोन नंबरला आहे, पहिले आहे आकाश. ते मित्रांनो आपल्याला पेन्सिलवर क्लिक करायचे आहे. यावर आपल्याला म्हणजे पेन्सिलवर क्लिक केल्यानंतर हे आपल्याला चेंजेस करायचे आहे. चेंजेस तुम्ही करू शकता. A K S H A K A S H Akash. तर अशा प्रकारे आपल्याला चेंज करायचे आहे. चेंज केल्यानंतर बघा की हे नाव इथे आलेलं आहे. पण मित्रांनो यामध्ये आपल्याला फॉन्ट टाकायचा आहे. तर फॉन्ट टाकण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे एक ॲप्लिक म्हणजे एक ॲप्लिकेशन आपल्याला घ्यावं लागणार आहे. इथे India font converter, India font converter बघा इथे नेटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मित्रांनो हे आपल्याला दिसत नाही. तर आपल्या यामध्ये घ्यायचं आहे. आणि मित्रांनो आपल्याला इथे साधे म्हणजे कॅलिग्राफी फॉन्टवर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो यामध्ये करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला दुसऱ्या ॲप्लिकेशन मधून दाखवतो. बघा मित्रांनो युनिकोड पॅड आहे. युनिकोड पॅडवर जर आपण इथे क्लिक केले तर तिथे आपलं नाव टाकून घ्यायचे. तर बघा मी नाव टाकून घेतो. बघा आकाश, आकाश. तर मित्रांनो थोडा स्पेस द्यायचा आहे.
अशा प्रकारे आकाश केल्यानंतर परत डबल थोडा स्पेस द्यायचा आहे आणि ते कॉपीवर क्लिक करायचे आहे आणि ते बॅग घेऊन जायचे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो आपलं जे पिक्सल लॅब आहे त्यामध्ये जायचे. त्यामध्ये गेल्यानंतर मित्रांनो यावर क्लिक करायचे आणि जे आकाश आहे आपल्याला पेन्सिलवर क्लिक करायचे, परत पेन्सिलवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो परत आपल्याला हे नाव टाकून घ्यायचे बघा अशा प्रकारे आणि ओकेवर क्लिक करायचे. बरोबर अशा प्रकारे हे नाव आपल्याला येऊन जाईल. नाव आल्यानंतर मित्रांनो परत बॅग यायचे. बॅग आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे हे ओपन करून घ्यायचे, ते परत पेन्सिलवर क्लिक करायचे आणि हे जे नाव आहे हे ब्रॅकेट आपल्याला कट करून टाकायचे. ए ए ए अशा बाबा आकाश आलेले आहे. इथे मित्रांनो शेवटी काढायला आलेलं आहे, ए टाकत आहे आणि ओके. तेव्हा अशा प्रकारे टाकायचे. फाईल सुद्धा आपल्याला तसे नाव टाकून घ्यायचे आणि हे जे नाव चेंज करण्यासाठी मित्रांनो इथून तुम्ही नाव चेंज करू शकता. बघा की हे जे नाव आहे तिथून तुम्ही सगळे नाव चेंजेस करू शकता. बघा संजय गावंडे आहे, यावर क्लिक करायचं आहे, पेन्सिलवर क्लिक करायचं आहे. इथून मित्रांनो आपला पत्ता टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर हे सुद्धा आहे तर हे सुद्धा नाव टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे टाकून घ्यायचे. हे सगळे नाव तुम्ही यामध्ये चेंज करू शकता. हा फोटो मित्रांनो मी समजण्यासाठी समजा एक डेमो म्हणून टाकलेला आहे. तर मित्रांनो यामध्ये आपण ते टाकलेलं नाही, जो मेन आहे तो टाकलेला नाही, दुसरंच टाकलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही आपली जी बॅनर एडिटिंग आहे किंवा मित्रांनो लग्नपत्रिका आहे तुम्ही तयार करू शकता. हे तयार करण्यासाठी आपण फक्त टेलिग्राम चॅनल जायचे, तिथे पी एल पी फाईल पाहायला मिळेल, ती पी एल पी फाईल download करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ती एडिट करून घ्यायची आहे. त्यानंतर सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सेव्ह ॲज इमेजवर आपल्याला ते क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे कस्टम आहे तिथे अल्ट्रा करायचं आहे. त्यानंतर सेव्ह टू गॅलरीवर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण आपली लग्नपत्रिका तयार करू शकता. तर मित्रांनो ही लग्नपत्रिका कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचे व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.